जसं जसं लोकसभा निवडणुकीची तारीख जवळ येत आहे तसं तसं सर्व राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. कोणत्या नेत्याला कुठून उमेदवारी द्यायची या संदर्भात विचारविनिमय व बैठकांचं सत्र सुरू आहे. उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाराज झालेले लोकप्रतिनिधी आपला पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश करत आहेत. एकूणच लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत आपल्याला तिकीट मिळावं यासाठी धडपड करताना दिसत आहेत. या दरम्यान काही नवे चेहरेसुद्धा पाहायला मिळत आहेत. त्यातलंच एक नाव म्हणजे मंगेश साबळे. मंगेश साबळे हे नाव गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. त्याला कारणही तसंच आहे. मंगेश साबळे हे फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा गावचे सरपंच असून त्यांनी अनेक आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला आहे. आपल्या हटके स्टाईल आंदोलनाने ते अल्पावधीतच महाराष्ट्राच्या गावखेड्यापासून ते शहरापर्यंत पोहोचले. पण आता परत एकदा ते चर्चेत आले आहेत. त्याचं कारण म्हणजे त्यांनी आता लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी त्यांनी जालना लोकसभा मतदारसंघ निवडला आहे आणि ज्यांच्या विरोधात ते उभे राहिले आहेत त्या उमेदवाराचं नाव आहे रावसाहेब दानवे. रावसाहेब दानवे हे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत. रेल्वे राज्यमंत्री असलेले रावसाहेब दानवे यांना भाजपने सहाव्यांदा जालना लोकसभेची उमेदवारी दिली आहे. त्यांची राजकीय कारकीर्द पाहिली तर ती प्रचंड मोठी आहे. ते दोन वेळा आमदार झाले आहेत तर पाच वेळा खासदार होण्याचा मान त्यांना मिळाला आहे. म्हणजे दहा वर्ष आमदार आणि पंचवीस वर्ष खासदार अशी त्यांची राजकीय कारकीर्द आहे. दानवे यांचा परिचय फक्त संसदीय राजकारणापुरताच मर्यादित नाही, तर ते ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सभापती पदापासून पुढं आलेले नेते आहेत. त्यांनी गाव पातळीवर पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी नियोजनबद्ध प्रयत्न केले आहेत. परंतु यंदाची लोकसभा निवडणूक त्यांच्यासाठी नक्कीच सोपी नसेल. त्याचं कारण म्हणजे राज्यातील बदललेली राजकीय व सामाजिक स्थिती. आता त्यांच्या विरोधात उभे राहिलेले मंगेश साबळे हे खरं तर राजकारणात नवखे आहेत. ते दोन ते तीन वर्षांपासून राजकारणात सक्रिय आहेत. परंतु असं असलं तरीही ते सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात तळमळीने काम करत आहेत. शिवाय त्यांच्या गावातही त्यांनी उत्तम काम केले आहे. परंतु यासाठी त्यांना प्रचंड संघर्ष करावा लागला. मंगेश साबळे हे सरपंच असल्याने ग्रामीण भागात काम करताना त्यांना अनेक अडीअडचणींचा सामना करावा लागला. गावात एखादा विधायक उपक्रम राबवण्यासाठी प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा करावा लागला. काही प्रश्न त्यांनी त्यांच्या परीने सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, पण काही कामासंदर्भात त्यांना प्रशासनाकडून सकारात्मक किंवा समाधानकारक प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळं आपल्यावर होणारा अन्याय हे प्रस्थापित दूर करण्यास असमर्थ ठरले आहेत असा त्यांचा ठाम विश्वास झाला. समाजातील लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण लोकसभा निवडणूक लढवणार आहोत असं साबळे सांगतात आणि त्यांच्या या निर्णयाचं गावखेड्यातून स्वागत होत आहे. खरं तर मी एक सरपंच आहे आणि खासदार होण्याची माझी इच्छा नव्हतीच, मात्र समाजातून एवढा प्रतिसाद आहे तरुणांमध्ये एवढा प्रतिसाद आहे की मागच्या चार पाच दिवसात मला वीस ते पंचवीस हजार फोन येऊन गेले आणि सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला पर्याय हवा आहे, त्यामुळं तुम्ही उभं राहा आणि तुम्ही आम्हाला एक पर्याय निर्माण करून द्या. आणि या प्रतिसादाला बघूनच मी हा निर्णय घेतला की आपण उभं राहणार आहोत, असं मंगेश साबळे सांगतात. दरम्यान मराठा आरक्षणाच्या आंदोलनातही मंगेश साबळे यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. शिवाय साबळे यांनी अंतरवाली सराटी येथे जाऊन संघर्षयोद्धा मनोज jarange patil यांची भेट घेतली होती. त्यामुळं मराठा बांधवसुद्धा त्यांच्या पाठीशी उभे राहतील. एकूणच ही निवडणूक आता जनतेने आपल्या हातात घेतली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यामुळं आता प्रदीर्घ राजकीय कारकीर्द असलेल्या रावसाहेब दानवे यांना टक्कर देत जालन्यात मंगेश साबळे विजयी गुलाल उधळतात का ते पाहणं रंजक ठरणार आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? जालन्यातून मंगेश साबळे हे खासदार होतील का ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.